कार्य करण्यासाठी आम्ही जेव्हा बाहेर पडतो त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतात. निंदनीय बाब आहे की पोलीस प्रशासनाकडून आज एका शिवभक्तावर एफ आय आर होते, तेही शिववंदना घेण्यासाठी. ही गुन्हे दाखल झाले तर त्याची आम्ही आता तमा बाळगणार नाही.
फाईव्ह के मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे म्हटलं की कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये त्याचं नाव असतंच. हिंदुत्वाच्या प्रकरणावर आज आपण बोलणार आहोत, तर त्यासाठी आपल्यासोबत आहेत उज्ज्वलाताई गौंड, त्या आहेत भाजपाच्या महिला मोर्चाच्या सरचिटणीस आणि हिंदुत्वाचं ते काम करत असतात. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, नेमकं काय प्रकरण आहे आणि कोणावरती एफ आय आर झालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
प्रकार म्हणजे हिंदुत्वाचं कार्य किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण घेऊन आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरतो किंवा महाराजांच्या शिकवणीप्रमाणे काही कार्य करण्यासाठी आम्ही जेव्हा बाहेर पडतो त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतात. हा स हाच असाच प्रकार स सध्या आम्ही दर शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता सारसबागेमध्ये घेत आहोत शिववंदना. म्हणजे ज्या शिववंदनेमध्ये महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना प्रेरणा दिलेली आहे त्याच प्रेरणेने आमचे सगळे जे समस्त सकल हिंदू समाजाची मुलं आहेत ती मावळ्याप्रमाणे रस्त्यावर उतरून माता भगिनींसाठी, धर्माच्या रक्षणासाठी, धर्मजागृत व्हावा यासाठी कार्य करतायत. आणि असंच कार्य करत असताना आमचा संग्राम डोले पाटील नावाचा एक शिवभक्त आहे जो बीडवरून पुण्यामध्ये आलेला आहे. तो यू पी एस सीचा स्टुडंट आहे, अतिशय स्टुडियस मुलगा आहे आणि त्या मुलांनी सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन सारसबागेमध्ये शिववंदना घ्यावी यासाठी सगळ्यांना मेसेज फॉरवर्ड केले आणि त्यांनी सगळ्यांना एकत्रीकरण करण्याचं काम केलं. तर हे काम केलं म्हणजे शिववंदना घेतो म्हणून त्याच्यावर स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये जर एफ आय आर दाखल होत असेल तर ही आमच्यासाठी अतिशय म्हणजे निंदनीय बाब आहे की पोलीस प्रशासनाकडून आज एका शिवभक्तावर एफ आय आर होते, तेही शिववंदना घेण्यासाठी.
ताई, म मला सांगा, एकीकडे शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि त्यामुळेच आज आपण एका चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत आणि एकीकडे असा गुन्हा दाखल होतोय, आणि मला सांगा आता ह्याच्या पुढची तुमची काय भूमिका आहे?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनीच स्वराज्य निर्माण केलेलं आहे. त्यांच्याच स्वराज्यामध्ये त्यांनाच मानवंदना देणं किंवा त्यांचं स्मरण करणं याच्यासारखं एक उत्तम कार्य नाही आहे. आणि हे उत्तम कार्य करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपणच जे पुण्यामधून जा गेलेलं आहे, जे बालपण ते इथं जगलेले आहेत, त्या ह्या भूमीवर आम्ही शिववंदना घेतो. आणि ह्या शिववंदनेमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय कुठलाही हस्तक्षेप नाही आहे. सकल हिंदू समाज आमचे जसे महाराजांच्या काळात मावळे एकत्र व्हायचे आणि आपल्याला माहीतच आहे की आधी लगीन कोंडाळ्या कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, हे जे तानाजी मालुसरेंचं वाक्य आहे त्याचप्रमाणे आज सकल हिंदू समाजाचे आमचे बांधव भगिनी सगळे एकत्र होतात की आमचं महत्त्वाचं काम आम्ही बाजूला ठेवून आधी आम्ही येणार शिववंदनेसाठी एकत्र होणार. आणि हे एकत्रीकरण जर संग्राम करतोय तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणे हे आम्हाला कुठेतरी चुकीचं वाटतंय.
आणि यापुढे आता आमचं आम्ही पाऊल जे उचलणार आहोत, पाऊल उचलण्यापेक्षा आता आम्ही याच्याकडे लक्ष देणार आहोत की हिंदुत्वाचं कार्य करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण रुजवताना आमच्यावर कितीही गुन्हे दाखल झाले तर त्याची आम्ही आता तमा बाळगणार नाही. आणि या सकल हिंदू समाजाचं एकत्रीकरण या शिववंदनेसाठी सारसबागेमध्ये कसं मोठं होईल याकडे आम्ही आता लक्ष देणार आहोत आणि पुढचं आमचं टार्गेट हेच असणार आहे. जय शिवराय.
नक्कीच एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदुत्वाची स्थापना केली आणि त्यांच्याच वंदनेवर असं गालबोट उचलल्या जाते आणि जो हिंदू जो विद्यार्थी आहे तिथला त्याच्यावरती गुन्हे दाखल होतात, ही नक्कीच निर्लज्जाची बाब आहे. कॅमेरा पर्सनसह अमित मुंडे, पुणे.